नमस्कार, मी संतोष मालुसरे. सध्या महाराष्ट्रातील मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जाणारं पर्यटन स्थळ तापोळा या ठिकाणी नुकतीच पद्मावती देवीची यात्रा अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडलेली आहे. या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी बजाज फायनान्सच्या सहकार्यानं समर्थ फर्निचर तसेच मंगलमूर्ती इलेक्ट्रॉनिक तसेच अनेक अनेक या ठिकाणी हां, तर त्या या ठिकाणी आपल्याला शून्य दरात या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी वस्तू मिळतात. आपण ह्या वस्तू पाहू शकता, सर्व प्रकारच्या व्हरायटी आहेत या ठिकाणी. कपाट असेल, सोफा असेल, वॉशिंग मशीन असेल, सर्व प्रकारचे आहेत. आपण त्या मालकांकडून त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. गेल्या वर्षी आपल्याला असा या कोयना सोळशी कांदाटीमध्ये अतिशय असा चांगला प्रतिसाद मिळाला होता आणि यावर्षी तर आपण भरपूर या ठिकाणी साहित्य आणलेलं आहे. यावर्षी आपल्याला कसा हे मिळतं, आपल्याला प्रतिसाद कसा मिळतोय?
नमस्कार, मी समर्थ फर्निचर तर्फे बोलतोय, संदीप परामने. आपल्याला या भागामध्ये स्वस्त दरात आणि लोकांच्या घरोघरी फर्निचर पोचावं असा उद्देश घेऊन आम्ही ही टीम तयार केलेली आहे. तर त्याच्यामध्ये लोकांना स्वस्त दरात फर्निचर कसं देता येईल, व्यवस्थित घरोघरी कसं पोहोचवता येईल, हा हेतू मागच्या वर्षी उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. त्यामुळे बऱ्याच लोकांनी आम्हाला विनंती केली. त्यात सर्व ग्राहकांना आम्ही विनंती करतो की आम्ही 5 दिवस तुमच्या सेवेसाठी इथं आलोय, तर आपण ह्या सर्व वस्तूंचा लाभ घ्यावा.
हे बजाज फायनान्सचे आहेत माझ्याबरोबर. काय सांगाल, आपण नेहमीच आपलं बजाज फायनान्सच्या माध्यमातून सहकार्य मिळतंय आणि आपल्याला या ठिकाणी गेल्या वर्षी जसा प्रतिसाद मिळतो तसा ह्या वर्षी सुद्धा मिळतोय की काय सांगाल आपण याबद्दल?
नक्की. मी विशाल फरांदे, बजाज फायनान्स. गेल्या वर्षी आपण याच ठिकाणी फेस्टिवल केला होता आणि उत्कृष्ट असा प्रतिसादसुद्धा त्यावेळी भेटला होता आणि बऱ्यापैकी कस्टमरनी फायनान्ससुद्धा केलं होतं. आज प्रत्येकाच्या घरी वस्तू दिसते, ते फायनान्सवरती जाते. मुबलक म्हणजे 2000 रुपये भरा, 500 रुपये भरा, 0 रुपये भरा आणि वस्तू घरी घेऊन जावा. या संधीचा फक्त तुम्हाला 5च दिवस लाभ घेता येणार आहे, तर अवश्य भेट द्या इथे तापोळा येथे आणि या संधीचा लाभ घ्यायचा आहे.
आपल्या शून्य दरापासून या ठिकाणी 0% आहे. तर निश्चितच यांनी सांगितलेलं आहे की याचा जरूर फायदा घ्यावा सर्वांनी. याची संधी आहे कोयना सोळशी कांदाटीमधील ज्यांना ज्यांना आता नवीन सर्व घरं बांधते ते त्यामध्ये जर तुम्हाला कपाट नसेल, कुठली गोष्ट नसेल तर या ठिकाणी मिळेल आणि आपण नक्कीच त्या संधीचा फायदा घ्या. हे स्थानिक आहेत या ठिकाणी संकेत सकपळ आहेत आहेरचे, त्यांचे उद्योजक आहेत इलेक्ट्रॉनिक संकेत मंगलमूर्ती इलेक्ट्रॉनिकचे. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो? गेल्या वर्षी सुद्धा मिळाला होता.
गेल्या वर्षी पण आपण इथं फेस्टिवल ठेवलं होतं, यावर्षी पण बजाजचं फेस्टिवल आपण ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सर्व तुम्ही शूटिंग वगैरे त्याच्यामध्ये TV, fridge, washing machine, mobile material किंवा फर्निचर म्हणा, ऑल फर्निचर म्हणा, तुम्हाला एकदम योग्य दरामध्ये आणि डिस्काउंटमध्ये तुम्हाला इथं उपलब्ध करून दिलेले आहे. या संधीचा फक्त आपल्या इथल्या स्थानिक लोकांनी किंवा आपल्या भागातल्या लोकांनी याचा चांगला फायदा घेतला पाहिजे आणि ही घरपोच सेवा आहे, आपल्याला ही घरपोच सेवा दिली जाणार आहे, त्यामुळं आपल्याला या लोकांना इथला चांगला फायदा होणार आहे.
तर निश्चितच या ठिकाणी या संधीचा कोयना सोळशी कांदाटी विभागातील जनतेने फायदा घ्यावा, कारण आपल्याला जर हे साताराला जाण्यापेक्षा, पाचवडला जाण्यापेक्षा, महाबळेश्वरला जाण्यापेक्षा किंवा इतर शहरात जाण्यापेक्षा इथूनच आपल्याला घरपोच साहित्य उपलब्ध होईल. कॅमेरामॅन करण मालुसरे, संतोष मालुसरे, परिवर्तन न्यूज, तापोळा.